आवाज येतोय का? चित्र दिसतंय का? महाराष्ट्रातील तमाम स्पर्धा परीक्षा करणारे जेवढे काही सहकारी इथं उपस्थित असतील त्यांचं मनापासनं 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 स्वागत. ओकेच, चला पटकन सांगा, आवाज येतोय का? चित्र दिसतंय का? आजचं सेशन कदाचित एम पी सी करणारे असतील, कदाचित पोलीस भरती करणारे असतील किंवा T C S I B P S कडनं कंडक्ट केली जाणारी सरळ सेवेची कोणतीही परीक्षा, मग ती तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, टी ई टी असेल, टेट असेल, समाज कल्याण असेल, महिला बाल विकास असेल, बी एम सी असेल किंवा आरोग्य विभागाच्या कोणत्याही परीक्षा, ठीक आहे, नर्सिंग वगैरे सगळे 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 ए टू झेड. तर सगळ्यांसाठी महत्वाचा घटक मराठी व्याकरणातला, जे म्हणताना आधी म्हणतात आहे का सोपा, लय सोपा, पण तरी सुद्धा समजून घेताना करताना पोरांना जड वाटतो ती घटक जिथं पोरं घाबरतात असा घटक घेऊन आलोय तुमच्या समोर संधी. खरं खरं तर हे सेशन आपलं ऍप्लिकेशन मधलंच होतं, म्हणजे जी नवीन बॅच आता सुरू झालेली आहे त्या बॅच मधला संधी घटक होता, परंतु तिलाच आपण काय केलं म्हणलं ऍप्लिकेशन मध्ये घ्यायचं तीच युट्यूबला घेता येईल, जेणेकरून आपल्याला हे पण करता येतंय. ठीक आहे, चला मंगेश भाऊ नमस्कार. मंगेश भाऊचा एकट्याचा मेसेज दिसायला लागलाय, बहुतेक इकडे आणखीन काही म्हणजे आकडा पण दिसाना आणि म्हणजे पोरं आलेत का नाही ती पण दिसाना. चला P M Kulkarni, Ramakrishna Hari, G to जीला या, शंभर टक्के शंभर टक्के गेट टुगेदरला एक लाख टक्के यायचंय. योगा रामकृष्ण हरी योगा भाऊ चालू करायचं का? सगळेजण सगळेजण चला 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 हजर झालेले आहेत, मेसेज टाकायचे आहे, पटापटा पटापटा चालू करू. काय भानगडे गड्या, संधी संधी संधी. पहिल्यांदा तर एक गोष्ट घेऊन टाकू, तुमच्या डोळ्यासमोर उभा करतो. संधी ही प्रवृत्ती आहे. आपण म्हणत नाही का, नका त्याच्या नादी लागू, ही त्याची वृत्ती आहे, ही त्याची प्रवृत्ती आहे, तसाच कार्यक्रम आहे. संधी संधी सुद्धा ही काय आहे, एक प्रवृत्ती आहे व्याकरणातली. आणि ही संधी ही प्रवृत्ती मराठीमध्ये संस्कृतमधून आलेली आहे. ही प्रवृत्ती मराठीमध्ये कुठून आली? संस्कृतमधून आली. म्हणजे मोस्ट ऑफ the जास्तीत जास्त तुम्हाला संधी म्हणलं की जी शब्द दिसेल ती कुठला असणार आहे? संस्कृतचा. सर मराठीचा असू शकतोय पण लय दुर्मिळ, लय दुर्मिळ. प्रदीप भैया बेसिक पासून भैया शिकवू तर द्या की, मग तुम्ही ठरवा ती बेसिक आहे का वर्ण वर्ण आहे ती. ओके मुकेश भैया रामकृष्ण हरी. ठीक आहे.
काय एक म्हणलं, संधी काय आहे? संधी ही वृत्ती आहे, संधी ही प्रवृत्ती आहे व्याकरणातली. ही कुठनं आली? संस्कृत मधनं. म्हणजे संस्कृत शब्दांचीच असते ही डोक्यात. ही आताचं वाक्य पुढे कामाला येतंय बरं का. पहिली का दुसरी, पहिला का दुसरा, वेलांटी उकार, तिथंही कामाला येतंय. त्याच्यामुळे ही वाक्य लक्षात ठेवायचं, संस्कृत शब्दांचीच असते. मग भानगड काय आहे संधी संधी आता सांगतो तुम्हाला. समजा बोलत बोलत तुम्ही काय म्हणले माहितीये का, आज सूर्य लवकर अस्तास गेला. बघा बरं का पोरांनो, सगळेजण शांत चित्ताने चला हजर झालेत असं गुड इव्हिनिंग गुड इव्हिनिंग. भानगड काय आहे, सगळेजण नवीन आले की तिकडून तुम्ही बी म्हणत असता रामकृष्ण हरी गुड इव्हिनिंग, मी बी इकडून म्हणत असतो गुड इव्हिनिंग, बरोबर का नाही? आता तुम्ही आले, तुमच्या आधी पाच मिनिटं कोणतरी आलेले असते, मग ही असा कार्यक्रम पुढे लांबत जातो. त्याच्यामुळं आता आलेत, हजर झालात, फक्त एकच विनंती, चालू लेक्चरची लिंक तुमचे इतर जेवढे सहकारी असतील त्यांच्यापर्यंत पोचवा आणि कार्यक्रम सुरू. तुम्ही बोलत बोलत काय म्हणले, सर आज सूर्य लवकर अस्तास गेला. व्याकरणाच्या दृष्टीने बोधले सर म्हणले, दादा हो हे एक काय आहे? तुम्ही म्हणलात सर ही एक वाक्य आहे. मी म्हणलं ओकेच, चांगली गोष्ट आहे. आज सूर्य लवकर अस्तास गेला ही एक वाक्य आहे, बरोबर. मग तुम्ही काय म्हणला सर इतकं कसं म्हणत बसायचो, आज जरा सूर्य लवकरच अस्तास गेला, लय लांबलचक वाटायला लागलं. मग तुम्ही काय केलं माहितीये का, हितला सूर्य ही एक शब्द पकडला, हितला अस्त ही एक शब्द पकडला आणि भस्स दिशेने तुम्ही काय म्हणला माहितीये का, सर आज सूर्यास्त लवकर झाला. ध्यानात आलं का कार्यक्रम? तुम्ही काय केलं, इतकं मोठं वाक्य कधी म्हणत बसायचं म्हणून हितला सूर्य एक शब्द पकडला, अस्त ही एक शब्द पकडला, बस दिशेने तुम्ही म्हणले आज सूर्यास्त लवकर झाला, म्हणजे तुम्ही हे दोन शब्द एकत्र केले, यालाच तुम्ही संधी म्हणतात. कार्यक्रम डोक्यात बसला का? यालाच तुम्ही काय म्हणला संधी. मग प्राथमिक लेवलला तुम्ही काय म्हणला, बर आता कळालं बघा सर, संधी म्हणजे दुसरं तिसरं काही नसतंय, संधी म्हणजे सर सांधणे असतंय, म्हणजेच आमच्या भाषेत जोडणे असतंय. ही जर कोणाला कळत नसेल तर तुमच्या भाषेत तुम्हाला सांगतो, दुसरं तिसरं काही नाही, संधी म्हणजे एकत्र करणे असते.
तिन्ही शब्द लक्षात ठेवा, तिन्ही शब्द गाळलेल्या जागेला पडतात. संधी म्हणजे सांधणे, संधी म्हणजे जोडणे, संधी म्हणजे एकत्र करणे. प्रश्न पडला काय एकत्र करायचंय, लगेच तुम्ही पाठीमागं नेऊन सांगितलं हे काय सर, ही एक शब्द आणि ही एक शब्द, बस दिशेने तुम्ही म्हणले म्हणजे सर असं म्हणायचंय का दोन, अय महाराज पेन बदलला तरी पेन बदलत नाही. हा तुम्ही काय म्हणलात सर, दोन शब्द सांधायचे, दोन शब्द जोडायचे, दोन शब्द एकत्र करायचे, त्याला संधी म्हणायचं. प्राथमिक लेवलला आम्ही होयच म्हणला. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, मुन्ना भाई राम राम. प्राथमिक लेवलला योग्य आहे का? होय योग्य आहे. तुम्ही म्हणले तर दोन शब्द एकत्र करण्याची पद्धत म्हणजे संधी. होय तुझं खरंय, प्राथमिक लेवलला काहीच कळत नसल्यावर पहिल्यांदा बरोबरच म्हणावं लागेल. आता पिक्चर आणतो माघारी. खरं खरं सांगा, मी पहिल्यांदाच तुम्हाला म्हणलं आज सूर्य लवकर अस्तास गेला, हे काय तुम्ही सांगितलं की सर ही रचना व्याकरणाच्या दृष्टीने वाक्य आहे, बरोबर का नाही? हे जर वाक्य असेल तर तुमच्या माहिती करता आणि गावाच्या माहिती करता सांगतो नीटनीटकं ऐका. समजा तुमच्या समोर आता बघा नीटनीटकं काय महाराज, अक्षर चांगलं काढा फक्त. बायको, नवरा, दिवस, काठी, मार, हे पण वाक्य आहे. यस नो कमेंट मध्ये उत्तर द्यायचं. नितीन भैया, विशाल भैया, धनु भैया, वैशू दिदी, मुन्ना भैया, अय झाला कुटाना, झाला कुटाना, कुटाना झाला, कुटाना झाला. नाही हे तर चालू आहे की सगळं, तरी बफरिंग का करायला लागलं महाराज? काय कुटाना झाला ना? Hello hello hello, mic system one two three one two three. गडी रंगात आला की हे असा कार्यक्रम करत आहे. ए पोरांनो आवाज येतोय का? येतोय का आवाज? याय लागला, याय लागला, याय लागला, याय लागला. सगळं क्लिअर करतो. काय नाही हो का, अनंत अडचणी येणार आहे त्या, पण त्याच्यावर मात करीत पुढे जायचं, पर्याय नाहीये. याय लागला, याय लागला, थोडा मागं पुढं व्हायला लागले पण येणार आहे आवाज. ठीक आहे. काय म्हणलो मी तुम्हाला की तुमचा विषय असा होता, तुम्ही मला बोलत बोलत काय म्हणला होता की सर दोन शब्द एकत्र करण्याची पद्धत म्हणजे संधी. मी म्हणलं तुम्हाला होय बाबा प्राथमिक लेवलला खरंय, पण मी तुम्हाला काय म्हणलं हे काय आहे? तुम्ही म्हणलात सर हे एक वाक्य आहे. आता कसं करू कसं करू, हे का बफरिंग करायला लागले? हे पोरांनो येतं येणार सगळं व्यवस्थित चालू आहे का? बफर का करायला लागले मला काय कळना. एकच मिनिट फक्त, ताप देणार काय किंवा.
ऑल क्लिअर आहे ना नितीन भैया? माझाच कार्यक्रम इथलाही ठेवतो, म्हणजे मला कळतं लेक्चर चालू आहे का बंद आहे. ठीक आहे. तर विषय असा आहे की मी म्हणलं तुम्हाला, होय ही काय आहे, वाक्य आहे, बरोबर. मग मला तुम्हाला काय सांगायचं होतं, तुमच्या समोर मी ही एक रचना ठेवली, बायको नवरा दिवस काठी मार. ठीक आहे, जसं होईल तसं होईल. आता काय लेक्चर तर घेतो, बघू पुढची पुढे आपण, बरं का. बफर झालं तर बफर होऊ द्या. मी म्हणलं बायको नवरा दिवस काठी मार, हे सुद्धा मी म्हणतोय वाक्य आहे. तुम्ही मला उत्तर द्यायचं येस ऑर नो, इमानदारीने सांगायचं, इमानदारीने, येस ऑर नो. तुम्ही येस म्हणताल बरं का. मग असे काय होतं, आज सूर्य लवकर अस्तास गेला, मला कळलं होतं, ते सगळ्यांना अर्थ लागला होता. आता तुम्ही ज्यावेळेस म्हणला बायको नवरा दिवस काठी मार, काय क्रिया मारण्याची होतीये का नाही माहित नाही, कोण कुणाला मारतंय कळा ना. बायको नवऱ्याला मारायला लागली का नवरा बायकोला मारायला लागला, दिवस शब्द कशाला आलाय, काठी शब्द कशाला आलाय, सर काहीच कळा नाही. याचा अर्थ हे वाक्य नाही, लक्षात ठेवा. हे केवळ आणि केवळ शब्द आहेत, ही केवळ शब्दांची मांडणी आहे. लक्षात येतंय का? हे फक्त शब्द आहे, <laughs> हे शब्दांची मांडणी आहे. हा, ही सगळे बायको शब्द, नवरा शब्द, दिवस शब्द, काठी शब्द, मार शब्द, ही शब्दांची मांडणी आहे. अर्थ लागला नाही म्हणून हे वाक्य नाही. हेच जर असं झालं असतं का, बायकोने नवऱ्याला दिवसा काठीने मारले, हा असंही होय. आता अर्थ लागला, आता अर्थ लागला, बरोबर का नाही? आता सर अर्थ लागलेला आहे. बायकोने नवऱ्याला दिवसा काठीने मारले आणि आता अर्थ लागला असेल का मित्रांनो, तर हे जे आहे ना, हे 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 वाक्य आहे. हे काय आहे? वाक्य आहे. आणि मग आता ध्यानात ठेवा काय की इथं ज्या वेळेस हा ही होता का, ही इथं शब्द होता, इथं शब्द होता, पण हे ज्या वेळेस यापासून हे वाक्य बनलं का, आता हे शब्द नसून आता हे पद आहे. ध्यानात आलं का? लक्षात आलं का सगळ्यांच्या? पटापटा पटापटा पटा सांगायचे फास्ट. नमस्कार नमस्कार. काय की सर हितपस्तूर आम्ही त्याला शब्द म्हणत होतो, हित शब्द ज्या वेळेस वाक्यात वापरला जातो त्यावेळेस त्याला पद असे म्हणतात. पुन्हा एकदा सांगतो, पद म्हणजे काय पोरांनो, कुणाला म्हणायचं पद? ह्याच्यावर सुद्धा गाळलेल्या जागेला प्रश्न परीक्षेत पडलेले आहेत. काय, ज्या वेळेस शब्द <clears throat> वाक्यात वापरला जातो. खालीच आहे चावी ना, खाली आहे. पाण्याची बाटली बी थोडी आणून द्या आणि चार्जर ह्याचा. शब्द वाक्यात वापरला जातो तेव्हा त्यास पद असे म्हणतात. संपला विषय. हे जर क्लिअर झालं असेल तर इमानदारीने सांगा, हित आपण ऑलरेडी तुम्हाला सांगितलं, आज सूर्य लवकर अस्तास गेला. ओकेच मयूरभाई, आज सूर्य लवकर अस्तास गेला, ही रचना काय आहे? तुम्ही म्हणले सर ही रचना वाक्य आहे. मग आता मला तुम्ही सांगा, हे जर वाक्य असेल तर याच्यामध्ये सूर्य ह्याला मी शब्द म्हणू का पद म्हणू? अस्त ह्याला मी शब्द म्हणू का पद म्हणू? तुम्हीच सांगायचंय काय म्हणायचं ते, बरोबर का नाही? म्हणजे मला तुम्हाला एक गोष्ट ह्याच्यातनं क्लिअर करायची आहे, काय की तुम्ही जे मगाशी म्हणला होता सर, संधी म्हणजे सांधणे, संधी म्हणजे जोडणे, संधी म्हणजे एकत्र करणे. मी तुम्हाला म्हणलं काय एकत्र करायचं आहे, तुम्ही म्हणला सर दोन शब्द एकत्र करायचे आहेत. खरं खरं सांगा, दोन शब्द एकत्र करायचे का दोन पद एकत्र करायचे? काय एकत्र करायचं रे, दोन शब्द का दोन पद? आता पोरं म्हणले होय, प्राथमिक लेवलला म्हणलो होता आम्ही दोन शब्द, आता कळतंय दोन शब्द नाही, मग दोन पद एकत्र करण्याची पद्धत म्हणजे संधी. कार्यक्रम क्लिअर का बाबा इथपर्यंत? इथपर्यंत कार्यक्रम क्लिअर का? दोन पद एकत्र करण्याच्या पद्धतीला संधी. अजून सुद्धा सगळा क्लिअर नाही बरं का, अजून सुद्धा सगळा कार्यक्रम क्लिअर नाहीये, अजून सुद्धा थोडं अज्ञान आहे. तुम्ही म्हणला सर आम्ही दोन पद एकत्र केली, म्हणलं होय, कोणती पद? हो ना, बफरिंग व्हायला लागले. काय सांगावं तुम्हाला विठ्ठल भाई, मला बी त्याचंच टेन्शन आलं, कवाच नाही आता आज कशामुळे अंगात आणलं हे काय माहिती. <clears throat> असं होत नव्हतं, पण त्याला बी कशामुळे झटका आल्या तर काहीच कळायला मार्ग नाही. नमस्कार सर, ओके धन्यवाद भाऊ.
कार्यक्रम क्लिअर? जायचं थोडंसं पुढे. आणि मग मला सांगा, तुम्हाला मी म्हणलं तुम्ही काय कोणती दोन पदं एकत्र केली? पोरं म्हणली सर आपण हो का सूर्य हे एक पद एकत्र केलं आणि अस्त ही एक पद एकत्र केलं. म्हणलं बर ठीक आहे, पटलं आपल्याला. तुम्ही सूर्य ही एक पद एकत्र केलं, अस्त ही एक पद एकत्र, ह्या दोन पदांचं एकत्रीकरण केलं. मी म्हणलं ठीक आहे, आपण काय करू, वर्णमाला झाली म्हणून तर आपण संधीमध्ये आलो, बरोबर. मग वर्णमालेमध्ये सूर्य हा शब्द कसा तयार झाला? तुम्ही काय म्हणला मला, हे काय तर सु हे अक्षर आहे, र्य ही एक अक्षर आहे, हम्म, भले ती जोड अक्षर असेल, आणि मग इकडून अ आणि स्त ही, बरोबर ना, शब्दातनं आपण अक्षरात आलो. मी म्हणलं बर, सु कसा तयार झाला? तुम्ही काय सांगताल? सु म्हणजे सर हो का, स अधिक मोठा उ अधिक रिय, बरोबर ना. रिय म्हणजे काय असतो? रफारे म्हणजे र आधी असतो, म्हणजे र अधिक य अधिक अ, इथपर्यंत झाला सूर्य, इथपर्यंत झाला सूर्य. आता असत अ अधिक स अधिक त अधिक अ, बरोबर? क्लिअर? लेक्चर दिसत नाही. आईला काय पंचायत असेल, लेक्चर कसं काय दिसाना? बफरिंग होत आहे. आईला ही एअरटेलने नुसतंच त्याच्या फायबर, कसलं फायबर आणि कसलं काय सगळा घोटाळा केला ना काय. एक दोन मिनिटं थांबा पोरांनो, फक्त हे करतोय, चेक करतोय. स्पीड बी दाखवतोय का, स्पीड बी दाखवतोय सगळा. दोनच सेकंद थांबा, दोनच मिनिटं. स्पीड तर तीनशे प्लस दाखवतोय, तीनशे M B P S. Buffering तर व्हायला लागलं हे मला बी माहिती आहे. डाउनलोडचा डाउनलोडचा स्पीड दाखवतोय तीनशे आणि अपलोडचा दाखवायला लागलाय ती बी तीनशे. बफर होतोय. ठीक आहे, लेक्चर आपण माझ्या लक्षात यायला लागलं बफर होतोय. आपण काय करू सर, आपण काय करूया माहिती आहे का, हेच लेक्चर आपण रिशेड्यूल करूया. नेमकं काय प्रॉब्लेम व्हायला लागला, कशामुळे प्रॉब्लेम व्हायला लागला ती बघू. नेमकं यूट्यूबला प्रॉब्लेम यायला लागलाय का इकडं तर काय नाही प्रॉब्लेम, पण नेटवर्क इश्यू येत आहे, बफर होत आहे.
ओके, क्षमा करा. आता माझ्या हातात लाईटीचा विषय मिटवला, साऊंडचा विषय मिटवला, स्क्रीनचा विषय मिटवला, आता नेटवर्कचा विषय माझ्या हातात नाही. तुम-, तुम्हाला झालेल्या त्रासाबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करतो, पण शब्द शब्द देतो उद्या सकाळी अकरा वाजता पिक्चर टाईप पुन्हा पहिल्यापासून घेतो, काही काळजी करू नका. शब्द राहील माझा, अख्खाच्या अख्खा संडे टॉपिक तुम्हाला यूट्यूबला घेऊन देतो. पिक्चर टाईप एकही मार्क जाणार नाही, पेपर कुठला बी असू द्या, एम पी सीचा पेपर असो, पोलीस भरतीचा असो, नाहीतर सरळ सेवेचा असो. उद्या अकरा वाजता तुम्हाला उद्याची लिंक आज जिथनं तुम्ही मेसेज करता तिथे Telegram चॅनल आहे, त्याची लिंक आहे, त्या Telegram चॅनलच्या लिंकला क्लिक करून चॅनल जॉईन करा. आज संध्याकाळीच उद्याची लिंकही बनवतो. मला पण माहीत नाही अचानक कधीच असं झालं नाही, चालू यूट्यूबला माझं लेक्चर कधीच बंद पडलेलं नाही, पण आज कसं काय कशामुळे गोंधळ झालाय माहीत नाही, पण बघू त्याच्यावर काहीतरी मार्ग. पण उद्या कसल्याही परिस्थितीत भले मोबाईलच्या नेटवर्कवर घेईन गाड्या, वायफायचं नाही मिळ बसला तर घेईन, पण घेतो उद्या घेतो. थांबतो, बाय.